कोरोनाच्या तिसऱ्या लाटेमुळे कोरोनाने जगभर थैमान घातले असून भारतात सुद्धा या लाटेत कोरोना संक्रमण झपाट्याने वाढत आहे. देशात कोरोना संक्रमित लोकांची संख्या प्रतिदिवशी 1,50,000च्या जवळपास पोहोचली असून एकट्या महाराष्ट्रामध्ये रुग्णसंख्या 45,000च्या वर येत असल्याने राज्य सरकारने पुन्हा काही कडक निर्बंध लावले असून त्याची अंमलबजावणी जमिनी स्तरावर आता दिसून येत आहे. अशाच प्रकारची कार्यवाही PULGAON येथील नगरपालिका प्रशासनाच्या प्रशासकीय अधिकारी अमर बागरे यांच्या नेतृत्वाखाली सफाई निरीक्षक मनोज खोडे, बांधकाम निरीक्षक जयस्वाल व सर्व कर्मचारीद्वारे PULGAON शहरातील ठिकठिकाणी उभे राहून मास्क न घालणाऱ्या लोकांवर आर्थिक दंडात्मक कार्यवाही केली जात आहे. कोरोनाच्या या लाटेतून वर्धा जिल्हा सुरक्षित राहावा यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने तालुका व शहराच्या अनेक ठिकाणी कडक कार्यवाही राबविणे सुरू केले आहे.
PULGAON शहरात सध्या कोरोनाचा ओमिक्रॉनचा विस्फोट झालेला अशी दवाखान्यात चालली. काही लोक वैष्णोदेवीला गेले होते, दर्शनासाठी गेले असतात, त्यानंतर 59 लोक कोरोना पॉझिटिव्ह असे निघाले. माहिती लोकांना कलेक्टर मॅडमच्या, माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या आदेशावर मास्क आणि सोशल डिस्टन्सिंगची कारवाई करण्यात येत आहे. दिनांक 9/1/2022 पासून दंडात्मक कारवाईची मास्क ही दंडात्मक कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. काल आम्ही 9 तारखेला 500 रुपये दंड केलं. आज सकाळपासून 1 तारखेपासून अजून 1500 रुपये दंड झालेले आहे आणि अजून दिवसभर आम्ही कंटिन्यू अशी कारवाई सुरू राहणार आहे.
तुम्ही फक्त एका स्पॉटवर करत आहे की?
आम्ही PULGAON शहरात पूर्ण पूर्ण बाजार market, Bani market, railway station road, police station समोर, बस स्टँड समोर, सर्व सार्वजनिक ठिकाणी आम्ही हेच कारवाई सुरू करत आहे. माझ्या या कारवाईसोबत माझ्यासोबत कॅडरचे संवर्ग स्वास्थ्य निरीक्षक Shri Manoj Khode, Agarwal, fire fighter आहे, माझे सहकारी ईश्वरकर साहेब आहे, माझे सहकारी अंकुश, म्हणजे बाकी सगळे लोक, सगळ्या म्हणजे टीम वर्क आम्ही सर्व काम करत आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.